मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि सुप्रिया सुळे हे दाखल यांनी नुकतीच एकमेकांशी चर्चा केली, संवाद साधला, त्यावेळची हे दृश्य. आज हुतात्मा चौकातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी अनेक खरं तर नेते पोहोचलेले आहेत. सकाळीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येऊन हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली होती, अभिवादन केलेलं होतं. त्यानंतर आता सध्याची ही लाईव्ह दृश्य, नुकतेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचलेले आहेत. अगदी थोड्याच वेळात त्यांच्याकडून सुद्धा हुतात्म्यांना अभिवादन केलं जाईल. अगदी थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलेलं होतं सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेल्या होत्या. दोघांनी एकमेकांशी संवादही साधला, त्याचीही दृश्य आपण बघितलेली होती. हुतात्मा चौकातून थेट सध्याची ही लाईव्ह दृश्य.
दोन मिनिट आधी खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यामुळे एकाच वेळेला राज ठाकरे आणि सुप्रिया सुळे हे दोघे जण हुतात्मा स्मारकावर होते. दोघांच्या दोन मिनिटं चर्चा सुद्धा झालेल्या आहेत, बोलणं सुद्धा झालं आहे, नमस्कार चमत्कार तर होतच असतात, परंतु या दोघांचा काही मुद्द्यांवर बोलणं झालं, परंतु ते नेमके कशावर बोलले हे अजून कळू शकलेलं नाही, परंतु थोड्या वेळातच आपल्याला त्याबद्दलची अधिक माहिती व्यवस्थित कळू शकेल.
आज महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिवस आहे आणि त्याच महाराष्ट्र दिनी ज्या हुतात्म्यांनी आपल्या जीवाची बलिदान दिलं त्याच हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अनेक राजकीय नेते हे हुतात्मा चौकामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याद्वारे या हुतात्म्यांना अभिवादन केलं गेलं, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
परंतु महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हुतात्मा स्मारक इथे दोन मोठे नेत्यांची भेट झाली आहे, तीही राज्यात आणि देशासाठी महत्त्वाची असताना त्या सगळ्या मुद्द्यांवर त्यांचं बोलणं झालं का, नेमकं कोणत्या मुद्द्यांवर बोलणं झालं? कारण काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्यावर सुद्धा राज ठाकरे यांनी भाष्य केलं होतं, त्यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा भाष्य केलेलं होतं, त्याबद्दल काही बोलणं झालं का?
आणि सध्याची ही दृश्य मनसे नेते मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचलेले आहेत.
ह्या सगळ्या नेमकं दोघे जण जेव्हा भेटले त्यांच्यावर कुठल्या मुद्द्यांवर बोलणं झालं हे आपल्याला थोड्या वेळात कळू शकेल.
सोबतच त्यांच्या समवेत मनसेचे इतर नेतेही आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतोय.
आता आपण पाहतो की राज ठाकरे या ठिकाणी महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते आणि सगळे मनसे सैनिक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अमित ठाकरे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत आणि आपण पाहतो आहोत की मनसैनिक सुद्धा या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या एकशे आठ हुतात्म्यांनी जे आहेत त्यांच्या स्मरणार्थ हे जे मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक बांधण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी हे सगळेजण आदरांजली वाहण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण पाहतो आहोत की या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलेले आहेत आणि
जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुंबईला सामावून घेण्यासाठी एक लढा उभारण्यात आलेला होता, चळवळ उभारण्यात आलेली होती आणि त्याच चळवळीमध्ये जवळपास एकशे सहा जणांनी आपला जीव गमावलेला होता, बलिदान केलेली होती आपल्या जीवाचे आणि त्याच हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी ही नेत्यांची उपस्थिती आपण बघू शकतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सकाळी या ठिकाणी येऊन हुतात्म्यांना अभिवादन केलं, श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यानंतर आताची सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघू शकतोय हुतात्मा चौकातली, ज्या ठिकाणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचलेले आहेत. सोबतच इतर मनसे मनसेचे कार्यकर्ते नेते सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित दिसत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वी सुप्रिया सुळे सुद्धा दाखल झालेल्या होत्या आणि त्यांनीही हुतात्म्यांना अभिवादन केलं.
अ, ए किशोर इकडे. rajthackeray आणि सुप्रिया ताई दोन्ही नेते जे आहेत त्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या दोन्ही नेत्यांमध्ये जी महत्वाची भेट आहे ती आणि त्यामुळे आपण पाहतोय दोन्ही नेते हुतात्मा चौकामध्ये दाखल झाले आणि त्यामुळे ही सगळी दृश्य आपण पाहतो या ठिकाणी एक आपुलकीची भेट म्हणावी लागेल आणि एक दुग्ध शर्करा आता
सध्याची दृश्य आपण बघू शकतोय, ज्या ठिकाणी आपल्याला राज ठाकरे आणि सुप्रिया सुळे दिसतात, एकमेकांशी संवाद ते साधतायत, एकमेकांशी चर्चा करतायत. हुतात्मा चौकात सुप्रिया सुळे आणि राज ठाकरे यांची ही भेट झाली, त्यावेळीची आपण ही दृश्य बघू शकतो. राज ठाकरे यांच्याकडून हुतात्मा स्मारकातील हुतात्मांना अभिवादन केलं गेलं. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा हुतात्मांना अभिवादन केलं. त्यानंतर दोघांनीही हा एकमेकांशी संवाद साधला, चर्चा केली, त्यांची भेट झाली, त्यावेळीची आपण ही दृश्य बघू शकतोय. आज खरं तर राज्यभर महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा केला जातोय. ही खरं तर दृश्य आहेत हुतात्मा चौकातील, ज्या ठिकाणी महाराष्ट्रासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान केलं, आजचा दिवस जो बघण्यासाठी जो हुतात्म्यांनी बलिदान केलं त्याच हुतात्मांना अभिवादन करण्यासाठी अनेक राजकीय नेते, राजकीय मंडळी या ठिकाणी पोहोचलेली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले होते, त्यांनी सुद्धा हुतात्म्यांना अभिवादन केलेलं होतं सकाळीच. आणि त्यानंतरची ही दृश्य राज ठाकरे आणि सुप्रिया सुळे हे सुद्धा पोहोचलेले होते आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन अभिवादन केलं. त्यानंतर दोघांनी एकमेकांशी चर्चा सुद्धा केल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. राज ठाकरे आणि सुप्रिया सुळेंची ही भेट झाली, त्यावेळची ही दृश्य. राज ठाकरे यांच्याकडूनही हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं गेलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा हुतात्मांना अभिवादन केलं आणि ही जी सध्याची दृश्य बघतोय, भेटी दरम्यानची ही दृश्य आहेत. दोघेही एकमेकांशी संवाद साधतायत, दोघेही एकमेकांशी चर्चा करतायत आणि त्यावेळची ही दृश्य.